तीन डॉक्टरांची नेमणूक असताना डहाणू तालुक्यातील आशागड प्राथमिक आरोग्य केंद्रातील रुग्णांवर उपचाराची जबाबदारी एका BSc nursing झालेल्या समुदाय आरोग्य अधिकाऱ्यावर सोपवण्यात आल्याने आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार उघडकीस आला आहे. दरम्यान डॉक्टर गैरहजर असल्यामुळे प्रसूतीसाठी दाखल झालेल्या एका महिलेची प्रसूती रुग्णालयातील कर्मचाऱ्यांकडून करण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. या संपूर्ण घटनाक्रमामुळे आरोग्य केंद्रातील डॉक्टरांच्या निष्काळजीपणाबद्दल ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट असून गैरहजर डॉक्टरांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. आरोग्य विभागाच्या गलथान कारभारामुळे ग्रामीण भागातील रुग्णांसाठी आधार ठरत असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांची गैरसोय होत आहे. पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण आदिवासी भागातील अनेक कुटुंब शासकीय रुग्णालय आणि आरोग्य केंद्रांवर अवलंबून असताना आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून कामात हलगर्जीपणाची अनेक उदाहरणे आहेत. अनेक वेळा रुग्णांची हेळसांड आणि प्रसूतीदरम्यान माता आणि नवजात शिशु यांचे मृत्यू झाल्याचे प्रकार यापूर्वी उघड झाले आहेत. आशागड येथील प्रकारानंतर आरोग्य व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहेत.
सर, काय सांगाल, आज इथे एकही वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नाही आहे आणि ते नसताना तुम्ही इतर रुग्णांची तपासणी करताय?
नाही, ते मी इथे समुदाय आरोग्य अधिकारी म्हणून पोस्टेड आहे वाकी उपकेंद्राला. आणि इथे आज डॉक्टर कृती मेडका मॅडमची ड्युटी होती. त्यांना काय एमर्जन्सी आले, त्याच्यामुळे सकाळची ड्युटी क्षितिजा मॅडम होती. नंतर 7 वाजता मी 2-3 तासासाठी मला इथे एमर्जन्सीसाठी बोलवलं होतं.
इथे किती डॉक्टर ठेवण्यात आले?
इथे 3 MO आहे, त्याच्यानंतर 2 रेस्क्यू MO आहे, नंतर 3 CHO आहेत.
मग एकही डॉक्टर सध्या उपलब्ध नाही आहे का?
मी CHO म्हणून आहे, ते डॉक्टर आत्ता नाही आहे.
इथे काही वेळापूर्वी मला वाटतं 7 वाजता एक डिलिव्हरी झाली आहे, पेशंट पण आपल्याकडे आहेच, तर ती डिलिव्हरी कोणी केली?
ते सकाळचे डॉक्टर मॅडम.
डॉक्टरांनी केली?
ते मी होतो न, मी न स्टाफ होते.
स्टाफने डिलिव्हरी केली? डिलिव्हरी स्टाफने केली.
बरोबर.
14 तारखेला संध्याकाळी आम्ही इथे आलेले, तेव्हा एक जी बाई होती, बाईच होती ती विष पिलेली आणि एक जेंट्स होते, त्यांच्या पायात लागलेले, ॲक्सिडेंट झालेले. इथे डॉक्टर नाही, ॲम्ब्युलन्स नाही, कोणी नाही. आम्ही सहज इथे येऊन उभे होते. त्याच्यानंतर थोड्या वेळात नंतर ते डॉक्टर ॲम्ब्युलन्स घेऊन आले आणि पाठीमागे ॲम्ब्युलन्स उभे करतात आणि ताईने स्वतः ते बघितले ॲम्ब्युलन्स त्यांना येताना. आता असे आशागडची परिस्थिती आहे PHCची.
काय मागणी कराल तुम्ही?
लवकरात लवकर यांची इथून बदली करून द्या, आम्हाला चांगले डॉक्टर इथे पाठवा.
इथे नेहमी अशीच परिस्थिती असते?
नेहमी नेहमीच चालू आहे. डॉक्टरांनी विरोधात कंप्लेंट दिलेलं आहे, आमदार साहेबांकडे दिलेलं आहे, DHOकडे दिलेलं आहे, BDOकडे दिलेलं आहे, TMOकडे दिलेलं आहे, सर्व ठिकाणी विरोधात त्यांच्या डॉक्टरांचा दिलेला आहे.
मग तिथून इथे काय कारवाई नाही झाली आता?
आतापर्यंत काही कारवाई झाली नाही.
बस.
काय सांगाल?
या ठिकाणी या आशागड PHCमध्ये जेवढ्या जबाबदारीने जो काही स्टाफ आहे, मग तो स्टाफ इतक्या की मी माझी जबाबदारी काय आहे या जबाबदारीचं ते एकूण एक ह्याच्याने पालन करतात की येणारा पेशंट डॉक्टरापेक्षा जास्त ते त्यांची जबाबदारी पार पाडतात. येणाऱ्या पेशंटशी कसं बोलायचं, कसं वागायचं, त्यांना कसं ट्रीट करायचं हे सगळं इथला स्टाफ करतो. पण इथले जे काही मेन डॉक्टर आहेत त्यांची जर तेवढीच जबाबदारी घेतली असती त्याने तर नक्कीच इथली जी काही ग्रामीण भागातल्या पेशंटची जी तक्रार आहे ती नक्कीच आली नसती. कारण स्टाफ कितीही केलं तरी शेवटी तो स्टाफ आहे. स्टाफनी जबाबदारी घेतली पण जेवढी डॉक्टरांनी घेतली पाहिजे ते डॉक्टर घेत नाही.